नमस्कार, मी डॉक्टर प्रेरणा बेरी कालेकर, डायरेक्टर, ऊर्जा आयुर्वेद पंचकर्म, आपल्यासाठी एक सिरीज घेऊन येत आहे, स्त्री आरोग्य आणि आयुर्वेद. निमित्त आहे जागतिक महिला दिवस. 8 मार्च हा जागतिक महिला दिवस म्हणून साजरा केला जातो. दरवर्षी यासाठी एक थीम असते आणि एक पोज असते. ह्या वर्षीची पोज आहे Embrace Equity. Give equity a huge embrace. A very powerful thought, equity. याचा एक साधा सरळ अर्थ असा घेऊयात, प्रत्येक माणूस हा वेगळा आहे. ते ओळखून, त्याच्या क्षमता ओळखून त्याला सक्सेसफुल होण्यासाठी योग्य साधने आणि संधी ह्या मिळाली पाहिजे. म्हणजेच स्वतःला ओळखा, स्वतःची वैशिष्ट्ये ओळखा, चांगल्या वाईट गोष्टी ओळखा. यातूनच आपण मॅक्सिमम आउटपुट हा देऊन यशाच्या मार्गाकडे नक्कीच जाऊ शकतो. एक आयुर्वेदिक डॉक्टर म्हणून मी सांगेन, स्वतःची प्रकृती ओळखा, म्हणजेच वात, पित्त, कफ यापैकी कोणती प्रकृती आहे. शारीरिक मानसिक क्षमता ओळखा. वयानुसार आणि प्रकृतीनुसार कोणते आजार होण्याची शक्यता आहे हे समजून घ्या, कारण यातूनच आपण आपल्या उत्तम आरोग्याचं नियोजन करू शकतो. स्त्री आरोग्याचा विचार हा वेगळ्या पद्धतीने करणं हा खरोखरीच गरजेचा आहे, कारण स्त्री ही आयुष्यात अनेक वेगवेगळ्या स्टेजेसमधून जात असते. मेनार्के म्हणजे पाळी सुरू होणं, मेन्स्ट्रुएशन म्हणजे दर महिन्याला पाळी येणं, प्रेग्नन्सी, डिलिव्हरी नंतरचा काळ, मेनोपॉज आणि ह्या सगळ्यामध्ये अनेक समस्या निर्माण होतात. अनेक हॉर्मोनल चेंजेस हे शरीरामध्ये होत असतात. यातूनच त्वचा आणि केस समस्या, वजन वाढणे, पिंपल्स, वांग, पिगमेंटेशन, PCOD, पाळीच्या समस्या, अनियमित पाळी, व्हाईट डिस्चार्ज, केसांच्या समस्या, केस गळणे, डॅन्ड्रफ अशा अनेक तक्रारी या निर्माण होतात. आणि स्त्री आरोग्याचा विचार करताना सर्वांगीण विचार हा केला गेला पाहिजे. योग्य आहार, पुरेशी झोप, योग्य व्यायाम, दिनचर्या, ऋतुचर्या, नियमित पाळी या सर्व गोष्टींचा विचार करूनच आपण उत्तम आरोग्याकडे वाटचाल करू. आपल्या आरोग्याचा आपण कशा पद्धतीने विचार केला पाहिजे यासाठी आपण एक छोटासा गेम खेळूयात. SWOT analysis: strength, weakness, opportunity, threats. Strengths: माझ्या आरोग्याची जमेची बाजू काय आहे? माझी पचनशक्ती चांगली आहे, फिजिकल स्ट्रेंथ चांगली आहे, मेंटल स्ट्रेंथ, मी लवकर दमत नाही, एक्सेट्रा. मला रोज व्यायाम करायची सवय आहे.
आरोग्याला हितकर अशाच गोष्टी खाण्याची मला सवय आहे, तिथे मी टेस्टचा विचार करत नाही. ह्या तुमच्या स्ट्रेंथ असू शकतात. वीकनेस, जेवायला उशीर झाला की लगेचच त्रास होणार, ॲसिडिटी, गॅसेस, अपचन वारंवार होतं, झोप नीट लागत नाही, उत्साह वाटत नाही, आरोग्याला घातक आहे हे माहिती असूनही खाल्लं जातं, आजारपण हे अंगावर काढलं जातं. अशा ह्या गोष्टी ह्या वीकनेस असू शकतात. अपॉर्च्युनिटीज, प्रत्येक स्ट्रेंथमधून अपॉर्च्युनिटी क्रिएट होणार आहे. उत्तम आरोग्य तुम्हाला लॉंग लाईफ आणि अँटी एजिंग इफेक्ट हा देणार आहे. तुमच्या चांगल्या सवयींचा परिणाम हा तुमच्या आणि कुटुंबाच्या आरोग्यावर होणार आहे. थ्रेट्स, आरोग्याकडे दुर्लक्ष केल्याने सतत आजारपण, सतत बारीक सारीक तक्रारी आणि ह्याचा परिणाम हा आपल्या आयुष्यावर, करिअरवर आणि कुटुंबावर होत असतो. हे आरोग्याचं स्वोट ॲनालिसिस आपण नक्की करूयात आणि उत्तम आरोग्याचं नियोजन या स्वोट ॲनालिसिसमध्ये नक्कीच तुम्हाला मिळेल याची मला खात्री आहे.